मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो आपण सकाळी सकाळी आलेलो आहे, कारण दिवसा म्हणजे दुपारच्या वेळेस फिरायला जास्त ऊन होते, उष्णता जास्त वाढले, त्याच्यामुळं आपण सकाळी सकाळी आलेलो आहे. मित्रांनो आपण जी सुरुवात केली प-, पक्षी आणि प्राण्यांना पाण्याची जी आपण सुरुवात केली त्या ठिकाणी जे आपण पाणी काढलं होतं त्या ठिकाणी असं पाणी लागलं होतं मित्रांनो का ते पाणी कधीच आटत नाही. पण त्या ठिकाणी फक्त एक झुरी, झुरी म्हणजे जरा ओढा असल्यामुळं ते पाणी जे वरचं पाणी आलं ते रेती जी येते त्या रेतीनं पूर्ण गाडून जात आहे. तिच्यामुळं आज आपण त्या रानामध्ये निघालो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो त्या ज्या समोर जे आपले रान दिसते त्या रानामध्ये ते डवरे, त्या ठिकाणी आज आपण पक्ष्यांना प्राण्यांना तो डवरा बघायला जाणार आहे. तो जर बुजायला असेल तर त्या ठिकाणी आज आपण पक्ष्यांना प्राण्यांना पाण्याची सोय करणार आहेत. चला मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा मित्रांनो, त्या ठिकाणी आता आपण जाणार इथं. तर चला मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण एक वर्ष झाला पक्षी आणि प्राण्यांसाठी जी जागा केली होती त्या पॉईंटवरती आता आपण आलेले आहे. मित्रांनो माझ्या पाठीमागं तुम्ही पाहू शकताय ही बारीक वडे, हा म्हणजे आम्ही त्याला नदीच म्हणतोय. तर इथून ही जे पाणी वाहते त्यावेळेस ज्यावेळेस ती रेती येते त्यावेळेस आपल्या त्या डवऱ्यामध्ये पूर्ण जाऊन बसेल, त्याच्यामुळं पाणी पूर्ण गाडून जात आहे आणि पाणी गाडलेले. हे बघा तुम्ही पाहू शकताय माझ्या पाठीमागं तुम्ही आता बघत आहे, हे बघा या ठिकाणी आपण पक्ष्यांना आणि प्राण्यांना पाणी काढला होता. या डवऱ्यामधला कधीच मित्रांनो पाणी आटत नाही आणि पूर्ण मस्तपैकी असा झरे ह्या पाण्याला, पण ह्या नदीच्या कडेला असल्यामुळं हा पूर्ण रेतीना गाडून जातोय आणि मग पक्ष्यांना प्राण्यांना पाणी प्यायला भेटत नाही. तर बघा आज आपण याच ठिकाणी हे जे पाणी पूर्ण याच्यामध्ये पाणी आहे मित्रांनो, हे बघा इथं आज आपण पाणी काढणार आहे. हे जे गाडलंय याच्या आतमध्ये भरमसाठ असा पाणी, हे पाणी कधीच आटत नाही. तर आज आपण हे पाणी पूर्ण उकरण्यात आणि याच्यातून पक्ष्यांना प्राण्यांना पाण्याची सोय करणार आहे. तर तुम्ही पाहू शकताय हे याच्यामध्ये मी तुम्हाला आता ह्या पाणी काढून दाखवणार आहे. चला मित्रांनो, वेळ न लावता आपण आपल्या या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आज आपण खोल नाही करणार, आज आपण असा पायसरच करणार मित्रांनो, कारण खोल केलं ना का जनावरांना उतरता येत नाही ना. तर आज आपण आहे ना खोल न करता असा पायसरच करीत नाही. बघा मित्रांनो, आपला पाणी लागायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो आपण जास्त खोल करणार नाही, कारण इथे ना पाणी सतत चालू राहते. बारीक जो झर आहे तो चालू राहतो, जेवढं पाणी जनावरे पितील तेवढा ती येत राहील. आपण आहे ना जास्त खोल केलं का जनावरे उतरते नाही. आज ह्या वर्षी आपण असं पायसरच ठेवणार आहे. हे बघा मित्रांनो, पाणी लागले आपल्याला, फायनली पाणी लागलं.
आपण असा पायथर करणार आहे, असा पायथर करून घेऊ म्हणजे जनावरांना बरोबर पाणी भेटेल. तर चला मित्रांनो, हे बघा आपण आपल्या पक्ष्यांना प्राण्यांना फायनली आपण पाण्याची सोय आता इथे केलेली आहे. आता हे थोडंसं पाणी निवळं, जसं जरा चालेल तसं ते निवळून जाईल, एवढं आपण केलेलं आहे. आता हे पूर्ण हे भरणार आहे आणि आता आपण हे सपोर्ट केलं जेणेकरून पक्ष प्राण्यांना पाणी पिता आला पाहिजे. तर चला मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ हा कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.